नमस्कार, मी डॉक्टर अक्षय विजय पाटील. मी एक युरोलॉजिस्ट आहे, म्हणजे मूत्ररोग तज्ज्ञ आहे. TV Maharashtra news चॅनलमध्ये आरोग्य संपदा ह्या कार्यक्रमामध्ये सगळ्यांचं स्वागत. किडनी आजारामध्ये बरेचसे आजार असतात, पण सर्वात जो मोस्ट कॉमन आजार आहे तो म्हणजे किडनी स्टोनचा आजार, म्हणजे मुतखडाचा त्रास. आपल्या भागामध्ये, महाराष्ट्राच्या भागामध्ये साधारणतः सोलापूर, लातूर, नागपूर, औरंगाबाद ह्या ठिकाणी थोडेसे ड्राय रिजन्स असल्यामुळे किडनी स्टोनचे पेशंट्स किंवा किडनी स्टोनचा त्रास लोकांना फार जास्त होतो. किडनी स्टोन हा कॉमन आजार आहे. किडनी स्टोनच्या मुख्य लक्षणे म्हणजे पोटात दुखणे, कुठल्या बाजूला स्टोन आहे त्या बाजूला दुखणे, लघवीमध्ये जळजळ करणे, रक्त जाणे, लघवी घडीघडी लागणे आणि ताप येणे आणि कधीकधी उलटी, मळमळ हेही होतात. ज्यावेळेस पेशंटला फार पेन होतो त्यावेळेस उलटी, मळमळ हे लक्षणं असतात. वेगवेगळ्या प्रकारचे किडनी स्टोन असतात आणि त्यांचे लोकेशन म्हणजे त्यांची जागा पण वेगवेगळी राहते. सगळे किडनी स्टोन जे असतात ते मूलतः किडनीमध्ये तयार होतात. त्यानंतरनं ते खाली घसरत घसरत युरेटर, एक जे किडनी आणि मूत्राशय ज्याला आपण युरिनरी ब्लॅडर म्हणतो इंग्लिशमध्ये, त्याला कनेक्ट करणारी नळीला युरेटर म्हणतो. त्या युरेटरमार्फत किडनी ब्लॅडरमध्ये स्टोन जातात आणि ब्लॅडरमार्फत युरेथ्रामधनं ते बाहेर पडतात. पण जर हे छोटे खडे असतील साईजमध्ये, म्हणजे मिलीमीटरमध्ये लेस दॅन 2-3 मिलीमीटर वगैरे असे असतील तर मोस्ट ऑफ the time हे खडे आपोआप पडतात आणि त्याचा त्रास थोडासा कमी होतो पेशंटना. पण जर त्यांची साईज जर 5 मिलीमीटर किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल तर काही पेशंट्सना त्याचा त्रास होतो. मग डिपेंडिंग ती कुठं आहे, किडनीमध्ये आहे का नळीमध्ये आहे का मूत्राशयामध्ये आहे का कधीकधी युरेथ्रामध्ये पण अडकते, त्याप्रमाणे पेशंटला मग त्रास होतो. किडनी स्टोनचे त्रास होण्याची लक्षणे म्हणजे पोटात दुखणे एका बाजूला असतात, कारण आपल्याला दोन किडनी असतात माणसाला, राईट आणि लेफ्ट. असं ज्या बाजूला स्टोन आहे त्या बाजूला पेशंटला दुखतं आणि दुखणं हे असं एकदम अचानक कळ येते, परत कमी होते, परत अचानक कळ येते आणि परत कमी होते, असं त्याला आपण कोलिक म्हणून असं म्हणतो इंग्लिशमध्ये. सेकंड, जर लघवी करताना पेशंटला जळजळ होणे, लघवी वाटे रक्त पडणे किंवा कधीकधी छोटे छोटे खडे पण पेशंट्स सांगतात की कधीकधी खडे पण पडू शकतात, तर हे किडनी स्टोनचे लक्षणं राहतात.
वरची जर लक्षणे म्हणजे पोटात दुखणे वगैरे किडनी स्टोनची लक्षणं असतील तर काय तपासणी कराव्या लागतात? तर सर्वात सामान्य रुटीन इन्व्हेस्टिगेशनसारखं रक्त, लघवी हे तपासावं लागतं. नंतरनं सोनोग्राफीमधनं आपल्याला लक्षात येऊ शकतं की किडनी स्टोन कुठं आहे किंवा ॲप्रॉक्सिमेट साईज किती आहे त्याचं आणि त्याची लोकेशन काय आहे. हे एक बेसिक इन्व्हेस्टिगेशन आहे. पुढं आपल्याला अजून जास्ती माहिती पाहिजे असतील तर मग त्यावेळेस एक्सरे, CT scan ह्याही गोष्टी कराव्या लागू शकतात. त्याचे ट्रीटमेंट जे राहतं ते दोन प्रकारे ट्रीटमेंट राहतं. एक राहतं की औषध गोळ्यांनी जर खड्याचं साईज छोटं असेल आणि काही कॉम्प्लिकेशन्स पेशंटला नसतील खड्यामुळे, म्हणजे उलटी, मळमळ, क्रियाटिनिन वाढलं किंवा रक्त वाढायला लागले, असे काही जर किडनीला डॅमेज होत असेल, पू व्हायला लागलं आहे, थंडी ताप वगैरे होत असेल तर मग आपल्याला सर्जरी लागते. पण जर स्टोन असेल, तो थोडासा छोटासा साईज असेल, मे बी 3-4 मिलीमीटर, आणि त्याचा काही पेशंटला जास्त त्रास होत नाही आहे, दुखणं वगैरे असं एकदा दोनदाच दुखतं, बाकी किडनीला डॅमेज वगैरे काय नसेल तर आपण थोडंफार मेडिकल ट्रीटमेंट पण त्यासाठी देऊ शकतो, डिपेंडिंग त्या स्टोनची लोकेशन कुठं आहे त्याप्रमाणे. हा एका दिवसाचा आजार नाही आहे. ते पेशंट्समध्ये किडनीमध्ये हळूहळू मिलीमीटर बाय मिलीमीटर असं सॉल्ट्स डिपॉझिट होऊन क्रिस्टल्स त्याचे क्रिस्टलाइन फॉर्मेशन होतं आणि त्यानंतरनं ते स्टोन तयार होतात. तर एका दिवसात होत नाही, त्याला काही महिने पण लागू शकतात. आणि that depends की तुम्ही किती पाणी घेताय. व्यवस्थित पाणी घेणे म्हणजे तुमची लघवी 1.5 ते 2 लिटर 24 तासामध्ये व्हायला पाहिजे, ह्या एवढं क्वांटिटी तुम्ही फ्लुइडचं इंटेक ठेवलं पाहिजे. किडनी स्टोन प्रिव्हेंट करण्यासाठी सर्वात सोपा मार्ग म्हणजे वन ऑफ the सोपा मार्ग आहे तो आहे की ॲडिक्वेट हायड्रेशन ठेवणे. ॲडिक्वेट हायड्रेशन म्हणजे आपण शरीराला जेवढं पाणी लागतं तेवढं आपण पाणी कन्झ्युम करणे. आणि त्याचं एक मार्कर म्हणजे आपली लघवी ही 1.5 ते 2 लिटर 24 तासामध्ये लघवीची क्वांटिटी व्हायला पाहिजे. त्यासाठी जेवढं पाणी लागतं त्या आपण कन्झ्युम केलं पाहिजे. प्रत्येक माणूस कुठल्या हॅबिटॅटमध्ये राहतो, तो फार जर उन्हामध्ये काम करत असेल, शेतकरी वर्गमध्ये असेल किंवा एक माणूस असतो तो ACमध्ये ऑफिसमध्ये काम करत असेल तर ACमध्ये राहणाऱ्या माणसाला पाणी इंटेक तहान कमी लागेल किंवा त्याला इंटेक कमी करण्याची गरज राहील. पण जर तो शेतामध्ये उन्हात वगैरे काम करत असेल तर त्याला जास्त पाणी प्यायला लागेल. दुसरी गोष्ट आहे की पाणी हार्ड वॉटर आणि सॉफ्ट वॉटर. मोस्ट आम्ही सांगतो की जे अवेलेबल आहे कॉर्पोरेशनचं, गव्हर्नमेंट सप्लायचं जे सॉफ्ट वॉटर असतं ते तुम्ही कन्झ्युम केलं तर ते बेटर राहतं. पण जर काही फॅसिलिटी अवेलेबलच नसतील आणि जर त्यावेळेस फक्त हार्ड वॉटर किंवा बोरचं पाणी हेच एक ऑप्शन पेशंटला अवेलेबल असेल तरी त्यांनी कन्झ्युम करू शकतात. असं फारसं हार्ड वॉटर कन्झ्युम केल्यानेच मला स्टोन झाले असं काही राहत नाही. मेन युजली स्टोन होण्याचे कारणं फार इतर वेगवेगळे आहेत. पण जे पाणी भेटतं तुम्हाला आणि पिण्याच्या लायकीचं जर पाणी असेल तर तुम्ही ते पाणी व्यवस्थित क्वांटिटीमध्ये कन्झ्युम केलं पाहिजे, जेणे की तुमची लघवी 24 तासामध्ये 1.5 ते 2 लिटर ह्या क्वांटिटीची व्हायला पाहिजे. किडनी स्टोन प्रिव्हेंट करण्यासाठी कुठला आहार घ्यावा आपण? तर युजली आपण रेड मीट किंवा जे मांसाहार असतो तो टाळायला पाहिजे, कारण कधीकधी मांसाहार जास्त कन्झ्युम केला तर ओबेसिटी वाढते, लठ्ठपणा हे वाढू शकतो. आणि परत ज्या लोकांना शुगर राहतं किंवा बीपी राहतं, ह्या ज्या गोष्टी असतील तर त्या प्रॉपर कंट्रोलमध्ये त्यांनी ठेवणं गरजेचं आहे. जर शुगर जास्त झालं तरी स्टोन होण्याची शक्यता जास्त राहते. जर नॉनव्हेज जास्त खाल्लं तर मग त्याच्यामध्ये युरिक ॲसिड्सचे स्टोन होण्याची प्रवृत्ती जास्ती राहते. त्यामुळे आपण बॅलन्स्ड डाएट घेणं हे फार इम्पॉर्टंट आहे की फक्त नॉनव्हेजच नाही किंवा फक्त व्हेजच नाही, बॅलन्स डाएट जे आपण म्हणतो, सगळ्या गोष्टीचं आहार, सगळे प्रोटीन, सगळे मिनरल्स, कॅल्शियम, व्हिटॅमिन D3 हे सगळ्या गोष्टी आपल्याला पुरेपूर आपल्या शरीराला जेवढे लागतात त्या बॅलन्स्ड फॉर्ममध्ये घेणं इम्पॉर्टंट आहे. फक्त एकच गोष्ट खाणे हे चुकीचं आहे. जर एक पेशंटला किडनी स्टोन झाला असेल तर मग त्यांनी काय केलं पाहिजे? तर पहिल्यांदा तर त्यांनी योग्य तज्ज्ञ डॉक्टरांना म्हणजेच युरोलॉजिस्ट किंवा मूत्ररोग तज्ज्ञ डॉक्टरांना भेट घेतली पाहिजे. त्यानंतरनं त्यांनी जर त्याला सिमटम्स असतील तर अंगावर न काढता किंवा थोडंफार एक दिवस तसंच घरी बसतो, मग जेव्हा त्रास वाढेल त्यावेळेस असं न करता, कारण जर स्टोनचा इलाज किंवा त्याचं डायग्नोसिस प्रॉपर वेळेवर झाला नाही तर किडनी डॅमेज होऊ शकते आणि किडनी डॅमेज होऊन त्याच्यामध्ये पू भरणे किंवा त्याच्यामध्ये इन्फेक्शन होणे, थंडी ताप होणे, जास्त कॉम्प्लिकेशन्स वाढण्याची शक्यता हे वाढून जाते. त्यामुळे जेव्हा किडनी स्टोनचे लक्षणं म्हणजेच पोटामध्ये दुखणे, लघवीला त्रास होणे, जळजळ होणे, थंडी ताप होणे, मळमळ उलटी होणे, तर आणि अगोदर कुठल्या पेशंटला किडनी स्टोनचं ऑपरेशन किंवा काही किडनी स्टोनचा इलाज वगैरे त्यांनी केलं असेल आणि त्याला परत त्रास व्हायला लागला तर त्यांनी तज्ज्ञ डॉक्टरांना लगेच संपर्क साधावा आणि योग्य तो मार्गदर्शन घ्यावा. आणि आजकाल सायन्स इतकं वाढलेलं आहे की किडनी स्टोनचे ऑपरेशन, बरेच operations, most of the operations हे दुर्बीण शस्त्रक्रिया आणि लेझर शस्त्रक्रियांनी साधले जातात. त्यामुळे पेशंटचा त्रास फार कमी होऊ शकतो. किडनी स्टोनचे पेशंट युजली हाय इन्सिडन्समध्ये ड्राय क्लायमेट कंडिशन्समध्ये पाहिले जातात किंवा ड्राय रिजन्समध्ये, जसं महाराष्ट्रामध्ये सोलापूर म्हणा, लातूर म्हणा, नागपूर, औरंगाबाद, धुळे ह्या रिजनमध्ये ड्राय असल्यामुळे तिकडं जास्त ह्यांचे किडनी स्टोन्सचे पेशंट पाहिले जातात. तसंच इतर राज्यामध्ये म्हणजे गुजरातमध्ये, राजस्थानमध्ये, मध्य प्रदेश किंवा दिल्ली नॉर्थ साईडला आग्रा, तिकडं तुम्हाला जास्त किडनी स्टोन्सचे पेशंट आढळतात आणि त्यांची फ्रिक्वेन्सी थोडीशी कमी होते जेव्हा तुम्ही थंड वातावरणात साईडला जाता, जसं कोस्टल रिजन्समध्ये वेस्ट बेंगाल वगैरे तिथं असतात किडनीचे पेशंट्स, किडनी स्टोनचे पेशंट्स, पण त्यांची इन्सिडन्स थोडंसं कमी आहे.
शेवटी मी सगळ्या लोकांना एक मेसेज देतो की व्यवस्थित पाणी आणि बॉडीला हायड्रेट ठेवा. त्याच्यामुळे तुम्ही किडनीच्या स्टोनच्या त्रासाला थोडंसं कमी करू शकता. आणि ज्या कोणी व्यक्तींना किडनी स्टोनचा त्रास आहे त्यांनी ते अंगावर न काढता योग्य ते तज्ज्ञ डॉक्टरांना भेट घेऊन मार्गदर्शन साधावा. आणि काही क्वेश्चन्स वगैरे तुम्हाला असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता.